चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, बघता बघता दिवाळी ही जवळ आलेली आहे. तर दिवाळीचा पहिला दिवस तो म्हणजे वसुबारस. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस या नावाने ओळखला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस आलेली आहे, ती म्हणजे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला वार शुक्रवार. आणि खरंच वसुबारस या दिवशी जर काही उपाय केले तर या उपायाचा फायदा आपल्याला एवढा होतो की नशिबात नाही ते सुद्धा मिळत असतं. आणि गाय वासरासहित या दिवशी पूजा केली जाते. तर दोन हजार पंचवीसमध्ये गाय वासराच्या पूजा करण्याचा मुहूर्त म्हणजे सायंकाळी पाचच्या नंतर असणार आहे. पाचच्या नंतर गाईला विधिवत पूजा करावी, तिला प्रदक्षिणा घालावी. तुम्हाला शक्य असल्यास वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य वेगवेगळ्या प्रांतामध्ये, म्हणजे जसं की तुमचा जिल्हा जर बदलला किंवा तुमचं एखादं क्षेत्र बदललं तर तशा त्या रूढी परंपरा पण बदलत असतात. आपापल्या परंपरेनुसार गाईला नैवेद्य दाखवावा, गाईची पाठीमागून पूजा करावी, तिच्या चरणाची पूजा करावी, तिला प्रदक्षिणा घालावी. बघा, ज्यांना शक्यच नाही की आपण गाय वासराची बाहेर जाऊन पूजा करणं, तर त्यांनी घरीच गाय किंवा वासरीचा फोटो किंवा गाय वासराची मूर्ती मांडून त्यावर श्रीसुक्त पुरुषसुक्ताने अभिषेक घालून नंतर विधिवत अशी पूजा करावी. पूजा कशी करावी ही संपूर्ण माहितीसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. एक व्हिडिओ, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पूजा विधिवत शास्त्रोक्त पद्धतीत सोप्या सोपी पूजा कशी करावी. तर असो, आज वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस, तर घरी घेऊन ही एक वस्तू आपल्याला यायची आणायची आहे. आणि ह्या वस्तूचं काय करायचं आहे, ती वस्तू कुणी आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही माझ्या swami seva marg या चॅनलवर नवीन आहेत, अद्याप तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तुम्ही पहिल्या वेळेसच माझ्या चॅनलचा व्हिडिओ पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळेल. तर असो, वसुबारस हा दिवाळीचा जो पहिला दिवस आहे, तर या दिवशी मान असतो तो म्हणजे गायीसहित वासराची पूजा करण्याचा. आता प्रत्येकालाच शेतात जाऊन, वावरात जाऊन, कुठेतरी गाईच्या गोशाळेत जाऊन गाईची पूजा करणं हे तर काही शक्यच नसतं. त्यामुळे बरेच जण गाईचा फोटो हा घरी मांडून गायवासराचा विधिवत पूजा करतात आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे, किंवा गाईच्या मूर्तीला अभिषेक घालून तिचीसुद्धा पूजा केली जाते. तिला नैवेद्य जे आपल्याकडे रूढी परंपरा असेल त्या त्यानुसार दाखवलासुद्धा जातो. पण या दिवशी गाई पुराणा म्हणजे पुराणानुसार या दिवशी गाईला उडदाचे वडे खाऊ घालण्याचा खूप मोठा मान आहे. म्हणून तुम्ही शक्य असल्यास उडदाचे वडे या दिवशी गाईला खाऊ घालावे, कारण जो कोणी उडदाचे वडे खाऊ घालतो ना त्यालासुद्धा बऱ्याच चांगल्या गोष्टी आणि चांगले आशीर्वाद गाईकडून मिळत असतात. पण आपल्याला या दिवशी जर तुम्ही एखाद्या ठिकाणी वावरात, शेतात, गोशाळेत, जिथे कुठे तुम्हाला गावात जिथे कुठे तुम्हाला गाय ही मिळणार असेल, जी गाय पूजा करणारी गावरान गायच आपल्याला पाहिजे आहे. कारण गायीचे सुद्धा आता अनेक प्रकार झालेले आहेत, पण गाय ही आपल्याला जी गिरगाय असते पूज म्हणजे जी याला बघा तुम्हाला म्हणजे शेताकडच्या भाषेत म्हणजे त्याला गावरान गाय म्हटलं जातं, तर त्या गाईच्या गाईच आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर जर तुम्ही तिथे कुठे असेल, तिथे जाणं शक्य असेल तर आवर्जून जा. तिथे गेल्याच्यानंतर गाईची पूजा करा. गाईला जो काही जो काही तुम्ही नैवेद्य दिलेला नेलेला असेल तो नैवेद्य खाऊ घाला आणि गाईला निदान तीन किंवा पाच प्रदक्षिणा घालाव्या. आणि त्यानंतर आपल्याला त्या गाईच्या जी गाय आहे, आता बघा जी गाय उभं टाकलेली आहे, आता गाय उभं टाकली आणि आपल्याला हा उपाय करायचा म्हणजे गाईच्या पायाच्या खालची माती घ्यायची आहे. आता ज्या ठिकाणी गाय उभे टाकलेली आहे तिथे तर ती ती ठाम उभं टाकलेलीच राहील. ज्या वेळेला तिचा पाय बाजूला जाईल किंवा ती दुसरीकडे कुठेतरी जाईल त्यावेळेला तिचा तिथे पाय पडलेला असेल त्या पायाखालची माती म्हणजे पायाखालची माती आपल्याला उचलून आणायची आहे. आणि खरंच गाय इतकी पूजनीय आहे की गाईच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे, त्यात लक्ष्मी मातेचा सुद्धा वास आहे. त्यामुळे गाईच्या गाईच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे गाईला गाईच्या निगडीत ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचे उपाय हे सर्वश्रेष्ठ उपाय मानले जातात. कारण गाईमध्ये तेहतीस देवांचा निवास, त्या त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा गाईमध्ये वास आहे. त्या त्या कारणाने आपल्याला या गाईची ज्या पायाखालची माती घरी घेऊन यायचं आहे. आता माती घरी घेऊन आल्याच्यानंतर काय करायचं, तर त्या मातीला थोडंसं उगाळून म्हणजे पाणी टाकून त्या मातीत जर खडे असतील तर तिला बाजूला टाकायचं. बारीक माती ही एखाद्या वाटीत कशात तरी घ्यायची, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून ते असा घट्ट असा त्याचा गोळा बनवायचा. आणि त्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला त्या गाईच्या पायाखालची माती लावायची आहे. बरोबर मध्य मध्यभागी जसे ज्ञानकेंद्र असतं म्हणजे आपल्या भुवयाच्यामध्ये जो काही आपल्या दोन्ही भुवयाच्या मधला मधला बिंदू येतो तर त्या ठिकाणी आपल्याला हे लेपन थोडंसं बोटानं, मधल्या बोटाने लावायचं आहे, म्हणजे अनामिकाने लावायचं आहे. कारण ही जी गाय आहे ती पूजनीय आहे आणि गायीच्या पायाखालची माती म्हणजे सर्वश्रेष्ठ मानली जाते. तेहतीस कोटी देवांच्या पायाखालची माती, त्यांच्या आशीर्वादाची माती आणि या मातीमध्ये गायीचे आशीर्वाद असतात. तर ह्या गायीची माती आणल्याच्या नंतर तिला स्वच्छ करून उगाळून तिला पाणी टाकून त्याचं लेपन तयार करावं. म्हणजे असं पाणी टाकून घट्टसर गोळा एखाद्या वाटीत तयार करावा आणि त्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला जसं आपण अंगारा लावतो, जिथे आपण अंगारा लावतो त्या बिंदीवर आपल्याला हा जे काही गाईच्या पायाखालच्या मातीचं लेपन केलेलं आहे ते बोटाने लावायचं आणि तेही करंगळी शेजारच्या बोटाने लावायचं, कारण ते देवाचं बोट असल्या कारणाने प्रत्येकाच्या कपाळाला लावायचे, जिथे आपला केंद्रबिंदू ज्ञानाचा बिंदू असतो, म्हणजे दोन्ही भुवयाच्या मध्ये आणि थोडंसं वर, तर या ठिकाणी आपल्याला लावायचं आहे. आणि माता जी काही गोमाता आहे तर या गोमातेचा जो आशीर्वाद आहे बघा, ज्या वेळेला गोमातेच्या पायाखालची माती आपल्या कपाळाला लागली जाते त्यावेळेला आपल्या नशिबातले जे काही वाईट दोष, वाईट कर्म आहे त्याचं निरासन व्हायला लागतं, ते आपल्या नशिबातून जायला लागतात आणि चांगल्या घटना आपल्या नशिबात घडायला लागतात. कारण गाय ही साक्षात लक्ष्मी मानले जाते, गाय ही साक्षात तेहतीस कोटी देवांचा निवास मानले जाते. तर तिच्या पायाखालची माती जर आपल्या कपाळाला लावली तर जे काही आपल्या कपाळावर लिहिलेलं, जे काही आपल्या कपाळावर वाईट गोष्टी लिहिलेल्या असतील त्या सर्व मिटवण्याचं काम ह्या गायीच्या पायाखालच्या मातीमध्ये आहे. जसं आपण गंध कपाळाला लावतो, बायका कुंकू कपाळाला लावतात, त्याप्रमाणे त्या करंगळी शेजारच्या बोटाने आपल्या कपाळावर लावायचं आहे. आणि खरंच यामुळे आपलं नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. जसं जसं तुम्ही त्या पायाच्या मातीचं लावत गेलो तर तसं तसं आपल्यातील जे काही वाईट गुण किंवा वाईट प्रारब्ध जे काही असतील त्याचं खूप आपण त्रास सहन करून घेत असेल तर ते सुद्धा नाहीसा होईल. तर वसुबारस या दिवाळीच्या दिवशी जो काही पहिला दिवस आहे तर हे गोमातेच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. म्हणून तर असा हा एक उपाय आपल्याला, अशी एक वस्तू गो घरी घेऊन यायची आहे, गोमातेच्या चरणाखालची माती, आणि नंतर साजरा करायचा आहे तो म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. आणि दिवाळीच्या पहिल्या दिवसापासूनच आपलं भाग्य उजळायला लागणार आहे. आपल्याला नशिबात नाही ते सुद्धा मिळायला लागत असतं, कारण एवढी शक्ती बा गाईच्या पायाखालच्या त्या मातीमध्ये आहे. बघा, साक्षात श्रीकृष्णाने ज्यावेळेला जन्म घेतला तेव्हा त्यावेळेला त्यांनी गोपालन केलं, म्हणजे गाईची सेवा केली. तर आपण सामान्य माणसं तर आपलंसुद्धा नशीब चमकायचं असेल तर आता आपल्याला तर प्रत्येकालाच गाईची सेवा करणं शक्य नाही, पण आपण हा एक उपाय करू शकतो. गाईच्या माती पाया पायाखालची माती आपल्या कपाळाला जर आपण लावली तर आपल्या बऱ्याच गोष्टीचा चांगला बदल आपल्या जीवनामध्ये हा व्हायला लागतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.